झाकले.
करू का सुरुवात? अरे, मंत्र बोलण्यासाठी नुसता तुमच्या मनामध्ये शनिवार ऐकतो मूर्खांनो.
मारतंड मल्हारी भक्ताच्या
कैवारी.
आले विघ्न देवा.
देवा निवारण करी.
देव निरंकार निर्गुण सगुण
सगुणा झालासी.
अवतार धरून जगा कौतुक
जगा कौतुकीला दाखविसी.
जेजुरीगडा पर्वत शिवलिंग
शिवलिंगाकारा.
नाना परची रचना रचली तयस्थळी नंदी भोळा
रचली अपार. शंकरा.
ताई, आपल्या घरी आहे दोन चार गाई गावरान, त्यांच्या गोमित्र व्यवस्थित काढून ठेव बाटल्यांमध्ये. 125 रुपये बाटली जाते. आणि तुम्हाला आहे ना मी तूप देईल, मी ते गावरान गाईचं करून मस्त त्याच्या पोळ्याला लावायचं आणि मस्तपैकी खायची. टेन्शन घ्यायचं नाही माझ्या.
मला सांग, लग्न मी केलं आणि तू हाताला हातोय लावली म्हणजे हिचं बी चालू आहे.
ताईला कशाला मारतो मूर्खा?
तुला काय अक्कल रे?
बायकोला मारल्यानंतर पाप लागल, पाप तुला.
हा ना, मला पाप लागल आणि तुला पुण्य घडन ते
ती बिचारी तुझी अर्ध्या अंगिनी आहे, अर्ध्या अंगिनी. हो, ती अर्ध्या अंगिनी, तिला सकट अंगी शिव आता.
गुरु, चाललं लग्न आहे ना आपलं, पूजा झाली.
हा. हा.
बरं जाऊ द्या आम्हाला, जाऊ द्या.
अरे जाऊ द्या नाही.
चाललो आम्ही आता.
अरे इथून सव्वा कोस जेजुरी.
सव्वा कोस जेजुरी.
हो, तुमचा गाठपोला बांधावं लागेल. नवीन जर लग्न झालं तर गाठपोला बांधावं लागतं. लागतं का नाही पाहुणे? खरंच सांगा, तुमचं बांधलं होतं का नाही? का मोकळे सोडले होते तुम्ही रानवरांनी?
गाठपोल काय म्हणतो, गाठपोल म्हणलं का काय म्हणलं तू?
अरे त्याला गाठण मारावं लागते, गाठपोलं गाठपोलं.
बर बर बर.
त्याला गाठपोलं म्हणतात. तुझं लग्न एकदाच झालं काय नो?
सात आठ वखत लग्न होते का माणसाचं?
हा, तर मग गाठण मारायची तुमचं ते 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 उपरणं द्या इकडं.
उपर ना.
हो, उपरणं द्यावं लागेल.
बर बर.
हा, घ्या, या खांद्यावरती घ्या.
घेतलं घेतलं घेतलं.
अगं ताई, बघ तुझा नेसता पदर.
हा गुरु.
अरे न्यासता का डोक्यावरला पदर म्हणना.
हो हो, डोक्यावरचा पदर.
म्हणे न्यासता पदर दे म्हणे.
ते कसं आहे गुरूंचं आहे ना,
तुला बा म्हणच कोण केलं काही कळा ना मला.
ते कसं आहे, मी स्त्रीला बघितल्यानंतर थोडीशी माझी बरमळत होऊन जाते पूजाची.
त्या एक नदी आहे.
तर मी मंत्र जपित आहे, आमका नाम तमका नाम फलाना बिसरा, कल्याणला जाऊ द्या, भिवंड्याला जाऊ द्या, तुमची इष्टीत माझ्या नाही होऊ द्या, तुम्ही आशेत भीक मागून खाऊ द्या.
आम्ही झक मारली तुझ्याकडे आलो.
घाला पाणी आम्ही तुमच्या बापावानी, कोण आहे तुमच्या संगे बाई, देवे आमच्या संगे काढून.